के के वाघ अभियांत्रिकी शिक्षण व संशोधन संस्था, नाशिकच्या कॅम्पस प्लेसमेंट झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न. के के वाघ अभियांत्रिकी शिक्षण व संशोधन संस्थांच्या अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचे पदवी शिक्षण पूर्ण झाल्यावर नाशिकच्या कॅम्पस प्लेसमेंट निवड झालेल्या विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांचा भव्य सत्कार समारंभ नाशिकच्या औरंगाबादकर हॉल येथे नुकताच संपन्न झाला. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचा संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांना शिक्षण घेताना आलेले अनुभव आणि शिक्षकांचे सहकार्य याबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी उपस्थित पालकांनी देखील के के वाघ अभियांत्रिकी शिक्षण व संशोधन संस्थेचे आभार मानले. यावेळी अजिंक्य वाघ, डायरेक्टर पब्लिक रिलेशन, के के वाघ शिक्षण संस्था, नाशिक, डॉक्टर केशव नांदुरकर, प्राचार्य, के के वाघ अभियांत्रिकी शिक्षण व संशोधन संस्था, नाशिक, डॉक्टर प्रमोद शहाबादकर, ट्रेनिंग आणि प्लेसमेंट अधिकारी, प्राध्यापक सुनील कुटे, अधिष्ठाता, विविध विभागाचे प्रमुख, डॉक्टर प्रीती भामरे, डॉक्टर प्रशांत कुशारे, डॉक्टर रवींद्र मुंजे, डॉक्टर सुयोग जैन, डॉक्टर कमलापूर, डॉक्टर ढाके, डॉक्टर बागल तसेच डॉक्टर विलास पाटील, ट्रेनिंग आणि प्लेसमेंटचे विविध विभागाचे समन्वयक प्राध्यापक पियुष जोशी, प्राध्यापक भूषण पाटील, प्राध्यापक राखाडे, प्राध्यापक आकांक्षा पिसोळकर, प्राध्यापक सर्वानंद, प्राध्यापक पाठक, प्राध्यापक पंडित, प्राध्यापक निखिल भुजबळ, प्राध्यापक पंकज रानडे यांच्यासह विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक श्वेता जाधव व प्राध्यापक इंदू सीतानाथन यांनी केले.
नक्की. नमस्कार, मी अजिंक्य बाळासाहेब वाघ. सर्वप्रथम मी इथे जमलेल्या सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि त्यांच्या सर्व पालकांचे के के वाघ शिक्षण संस्थेतर्फे खूप खूप अभिनंदन करतो. नक्कीच आज तुमच्याकरता हा सोन्याचा दिवस असेल. जी तुमची स्वप्न होती आज ती पुरी झाली आहे. नक्कीच त्या पाठीमागे के के वाघ फॅमिली, के के वाघमध्ये असलेले वीस ते तीस वर्ष चा अनुभव असलेले सर्व शिक्षक एक ब्लेंडेड मोडमध्ये आहे, पण ह्या सर्वांमुळे जी क्वालिटी टिकून आहे, ती स-, जे सातत्य आहे ते आमच्या सर्व स्टाफ, आमचे टी पी ओचे शहाबादकर सर, रोज रोज सरांची मेहनत असते. सर रोज एक कंपनी घेऊन येतात, मुलांना कुठे चांगल्या प्रकारे प्लेस केलं जाईल, त्यांना कसे चांगले पॅकेजेस दिले जातील याचा नक्कीच सातत्याने ते विचार करत असतात. आपण सर्वांनी जे मनोगत केलं, आपण जे काही आपला स्नेह दाखवला, आपला संस्थेवरती जो काही विश्वास दाखवला, त्याबद्दलही मी आपल्या सर्वांचं खूप ऋण आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो, आपण सर्व इथे के के वाघ इंजिनिअरिंग कॉलेजच्या आमंत्रणाने इथे आपण आज सर्वजण उपस्थित राहिला, आम्हाला आपला मान सन्मान करण्याकरता आपण संधी दिली, त्याबद्दल मी के के वाघ शिक्षण संस्थेतर्फे आपलं सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानतो, पुन्हा एकदा अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी प्राध्यापक Pramod Shahabadkar, the training and placement officer of the K K Wagh. Today we have felicitated around eighty plus students, those who got the job to the campus interview. हे वर्षी जवळजवळ पाचशेहून जास्त विद्यार्थ्यांना नोकरी मिळालेली आहे आणि ॲव्हरेज पॅकेज जो आहे तो around five point five lakhs per annum आहे. आणि आपण मुलांना first year to final year आपण टप्प्याटप्प्याने त्यांना आपण ट्रेनिंग देतो. सुरुवातीला आपण मुलांना सांगतो की कुठलं कुठलं कंपनी येणार आहे, त्याचे एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय काय आहे, so that the students can identify the dream companies. जेव्हा सेकंड इयरला येतात, जेव्हा थर्ड इयरला येतात, आपण सी व्ही रायटिंग वर्कशॉप घेतो आणि आपण प्रॅक्टिस इंटरव्ह्यू करून घेतो. हे सगळ्यांच्या फलश्रुती एकच आहे, to make the students ready for the campus interview. आतापर्यंत जवळजवळ एकशे पन्नासहून अधिक कंपनी आतापर्यंत कॅम्पसला आले आणि ते मुलांना नोकरी संधी दिलेला आहे आणि अजून हे बॅचला तीन महिना बाकी आहे. नक्की आपण हे वर्षी we will cross the C six hundred placements for the academic year twenty four twenty five. I congratulate all the students and the proud parents for getting selected to the campus interview. Thank you.